दादा, आपल्या तालुक्याचे पाणीदार आमदार आदरणीय ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील साहेब, सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार, सोलापूर जिल्हा राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय दीपक आबा साळुंके पाटील साहेब, सोलापूर जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे नेते कल्याणराव काळे, तसेच मतदान पाणी आणणाऱ्याला करणार आहे का पाणी अडवण्याला करणार आहे तेवढं सांगा. तर आत्ताची स्वतः एक आमदारकी दिली, कारखाने अडचणीतून बाहेर काढले आणि ह्यांनीच भाजपच्या गद्दारी करून आज ते त्यांच्या दावणीला जाऊन बसलेले. यावरून मित्र तुम्ही विचार करा मतदान कोणाला करणार आहे. तर आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब यांचं चिन्ह आहे कमळ, कमळासमोर बटन दाबून त्यांना आपण भरघोस मताने विजयी करूया असं त्यांना आश्वस्त करूया आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अध्यक्ष. यानंतर सांगोला तालुक्याच्या राजकारणामध्ये 40 वर्षात जिकडं आबा तिकडं गुलाल, सांगोला तालुक्याचे किंग मेकर आदरणीय सांगोल्याचा इतिहास बदलणारे सोलापूर जिल्ह्याचे लाडके आमदार आदरणीय दीपक आबा साळुंके पाटील साहेब यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
उद्याच्या भारत देशाची सूत्र आपल्याला कुणाच्या हातामध्ये द्यायची? उद्याच्या, अरे बसा की शांतता, ऐकलं बघितलं. उद्याच्या भारत देशाची भवितव्य आपल्याला कुणाच्या हातामध्ये द्यायचं आहे ते या देशाचे लोकप्रिय आणि 10 वर्ष ज्यांनी अतिशय सक्षमपणानं हा देश जगाच्या राजकारणामध्ये पहिल्या फळीमध्ये नेण्याचं काम केलं, त्या युगपुरुषाला पंतप्रधान करण्यासाठी आपल्या विभागाचे लोकप्रिय खासदार आणि विद्यमान आमदार रणजितदादा निंबाळकर साहेब यांच्या कमळाच्या चिन्हापुढचं बटन दाबून त्यांना प्रचंड मतानं विजयी करा ही विनंती करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ज्यांनी मी स्वतः समजतो की आपल्या राज्याचा परीस जिथं हात लावावं फडणवीस साहेबांनी त्याचं सोनं व्हावं हे आपण आपल्या डोळ्यांनी बघितलेलं आहे, असं आपल्या राज्याचा परीस सन्माननीय फडणवीस साहेब, आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार, आपल्या सगळ्यांचे सहकारी आणि गेली 4.5 वर्षाच्या काळामध्ये फडणवीस साहेब आपल्या शिंदे साहेबांच्या दादांच्या आशीर्वादानं या तालुक्याला हजारो कोटी रुपयाचा निधी ज्यांनी आणला ते माझे सहकारी शहाजी बापू पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याचे तरुण नेते आमचे सहकारी गोपीशेठ पडळकर, या ठिकाणी दुसरे माझे सहकारी आपल्या जिल्ह्याचे माजी आमदार आणि या दोन्ही तिन्ही निवडणुकीचे समन्वयक सन्माननीय प्रशांत मालक परिचारक, सन्माननीय कल्याणरावजी काळे, व्यासपीठावर सर्वच उपस्थित असलेले सन्माननीय मंडळी, बंधू, मोठ्या संख्येने असलेल्या आमच्या माय भगिनी, बंधू आणि माझ्या तरुण मित्रांनो, या निवडणुकीला सामोरं जात असताना गेल्या महिन्याभराच्या काळामध्ये अनेक चर्चा आपण या ठिकाणी ऐकतोय, पण आज या ठिकाणी या सभेला आपण एवढ्या तरुण मंडळींनी आणि माय भगिनींनी उपस्थिती दर्शवलेली आहे. हेच आपल्या उद्याच्या निवडणुकीमध्ये या सांगोला तालुक्यात काय घडणार आहे याचा पुरावा कुणाला बघायचा असलं तर त्यांनी इथं बघायला यावं. या सांगोला तालुक्यानं साहेब गेली 50 वर्षापासून अनेक स्वप्न बघितली, त्या त्या परीनं अनेक नेते मंडळींनी या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला, पण खऱ्या अर्थानं या तालुक्याचा सूर्य गेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपले लोकप्रिय खासदार सन्माननीय निंबाळकर साहेब या विभागातून निवडून गेले. 4 महिन्यानंतर आपल्या तालुक्याची विधानसभेची राज्याची निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये आपण सांगोला तालुक्यानं एक ऐतिहासिक क्रांती केली आणि आपण सगळ्या मंडळींनी अटीतटीच्या निवडणुकीमध्ये शहाजी बापू पाटलांना मुंबईला पाठवलं. आपल्या तालुक्याच्या अपेक्षा उंचावल्या फडणवीस साहेब, आणि त्यानंतर मी आणि बापूंनी बसून 8 दिवसाच्या काळामध्ये पहिल्या या तालुक्याच्या जनतेनं आभाळा एवढं ओझं आपल्यावर टाकलेलं आहे, ते कशा पद्धतीनं आपल्याला त्याची परतफेड करावी लागणार आहे हा दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून या तालुक्यातल्या विकासाचे टप्पे केले. आणि फडणवीस साहेब, मला सांगायला या जनतेपुढे मनापासून अभिमान होतो की ज्या ज्या वेळेला शहाजी बापू पाटील मुंबईला जायचे, आम्ही दोघं बसून विकासाच्या कामाची यादी करायची. येताना गडी कधीच मोकळ्या हाताने या ठिकाणी आला नाही. कोट्यावधी रुपयाचा निधी या सांगोला तालुक्याचा आपल्या आशीर्वादाने सहकार्याने या तालुक्याला मिळाला. चारी बाजूने साहेब पाणी आम्हाला मिळालेलं आहे. जे जे मागल खासदार साहेब त्याचे साक्षीदार आहेत. टेंभूचं पाणी आपल्याला पोचलं, म्हैसाळचं पाणी पोचलं, निरा उजवा कालव्याचं पाणी थोडं मागं पुढं मागं पुढं होतंय, ती आता लवकरात लवकर आपल्या आपल्या हिशोबानं पोचेल. सांगोला उपसा सिंचन योजना साहेब 27 वर्षापूर्वी आमच्या वाट्याला आलेलं 2 TMC पाणी या ठिकाणी 22 वर्ष झालं साहेब, 2 वेळा भूमिपूजन झालं सांगोला उपसा सिंचन योजनेचं, बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना, परंतु त्याला गती मिळाली तुमच्या काळामध्ये. 800 कोटी रुपयाचं आता सगळं त्याचं निविदा आपल्या काळामध्ये निघाली आणि ते 2 TMC पाणी आमची जनता विसरली होती, काही जणांनी त्यावर डोळा ठेवला होता, पण ते सगळं पाणी मिळवण्यामध्ये या 4 वर्षाच्या काळामध्ये.